इयत्ता पाचवीच्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजपासून स्कॉलरशिप गणित मधला घटक दुसरा संख्यावरील क्रिया, संख्या ज्या असतात त्या संख्यावर कोणकोणत्या क्रिया करायच्या असतात, तर त्यापैकी पहिला उपघटक 2.1 बेरीज. या घटकामध्ये आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व संख्यावरल्या क्रिया शिकायच्या आहेत. यामधला पहिला उपघटक आहे बेरीज. मग बेरीज, संख्यांची बेरीज करताना काय काळजी घ्यायची? एककच्या खाली एकक अंक घ्यायचा, दशकच्या खाली दशक अंक घ्यायचा व ही काळजी घेऊन बेरीज करायची. आपणा सर्वांना बेरीज येतेच, कारण आपण इयत्ता पहिली दुसरी पासून बेरीज करत आलेलो आहोत. आपणा सर्वांना बेरीज येतेच याची मला जाणीव आहे, परंतु तरी सुद्धा यामध्ये आपण बेरीज करताना अतिशय दक्षतेने व तसेच शाब्दिक उदाहरणं सुद्धा कसे सोडवायचे जेणेकरून आपली चूक होणार नाही याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. तर सराव संच 2.1 मधला पहिला प्रश्न आहे 189 अधिक 32,050 अधिक 1099. 189 अधिक 32,050. आता 32,050 लिहिताना या 32,050 मधला एकक जो अंक आहे, एककला कोणता अंक आहे? शून्य. शून्य हा या एककच्या खाली लिहायचा, म्हणजे 9च्या खाली 32,050. एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक, हजार हजारच्या स्थानी आणि 10,000 10,000च्या स्थानी, अशा प्रकारे लिहायचं. वरचं जे एकक दशक शतक आहे त्याच्या खाली बरोबर आपला एकक दशक शतक आला पाहिजे, ही आपण काळजी घ्यायची. काही मुलं या एकच्या खाली 3 लिहून टाकतात आणि इकडं 2 लिहितात, इकडं 0 लिहितात, मग हे आपलं चुकून जाते. मग हे लिहिताना फक्त एककच्या खाली एकक स्थान आलं पाहिजे, ही काळजी घ्यायची. आणि 1099 हे सुद्धा लिहिताना काय करायचं? एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक आणि हजारच्या खाली हजार, अशा प्रकारे लिहून बेरीज करायची. 9 आणि 0 आणि 9, 9 9 किती होतात? 18. 18ला 8, हातचाला 1, 8 आणि 1 9, 9 5 14, 14 आणि 9, 14च्या पुढे 9 मोजायचे, 15 16 17 18 19 20 21 22 23, 23ला 3, हातचे आले 2, 2 आणि 1 3, 3 3 आणि 0 3च होतात, 2 आणि 1 3 आणि 3 ला 3, 33,338. कुठं आहे पर्याय क्रमांक 33,338? चौथा पर्यायामध्ये आहे. तर दुसरा प्रश्न आहे, फयाजने ध्वजनिधीसाठी 14,501 रुपये, मिनलने 50,211 रुपये, आलियाने 25,410 रुपये, तर रिटाने 19,000 रुपये गोळा केले. तर चौघींनी मिळून किती निधी जमा केला? या चार व्यक्तींनी, चार मुलींनी काय केलं? जमा केला निधी. त्या निधीची एकूण रक्कम किती झाली? म्हणजे चौघांच्या निधीची रक्कमेची काय करावं लागते या ठिकाणी? बेरीज करावी लागते. सोपा भाग आहे, फक्त काळजी काय घ्यायची तुम्हाला वारंवार मी तेच सांगत आहे. एककच्या खाली एकक अंक, दशकच्या खाली दशक अंक, शतकच्या खाली शतक अंक, अशा प्रकारे लिहायचं, एवढीच काळजी घ्यायची. 14,501 अधिक 50,211 अधिक, आता या ठिकाणी सगळे अंक 5 अंकी आहेत, सगळी संख्या 5 अंकी आहेत म्हणून आपण इकडून लिहित आहोत, परंतु एखादी संख्या 2 अंकी आहे, मधीच 3 अंकी आहे, मधीच 5 अंकी आहे असं असेल तर आपण उजवीकडून डावीकडे लिहित यायचे. 25,410 अधिक 19,000. मित्रांनो, शिंक आली म्हणून घाबरून जाऊ नका, कोरोनाचा काळ आहे, मलाही जाणीव आहे, परंतु ही काही कोरोनाची शिंक नाही. तर आणि असेल तरी तुम्हाला फोनमधून काही कोरोना येणार नाही, त्यामुळे घाबरून जाऊ नका. तर अशा प्रकारे या 4 संख्यांची या ठिकाणी आपण बेरीज करत आहोत. हा विनोदाचा भाग झाला. तर या 4 संख्यांची बेरीज करताना एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक, हजारच्या खाली हजार आणि 10,000च्या खाली 10,000 अशा प्रकारे आपण हे अंक लिहिलेले आहेत. मग 1 आणि 1 2, 2 आणि 0 0 2, 1 आणि 1 परत 2, 5 आणि 2 7, 7 आणि 4 11, 11ला 1, हजारला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 5 10, 10 आणि 9 19ला 9, हजारला पुन्हा परत 1, 1 आणि 1 2, 2 आणि 5 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. तर त्याचं उत्तर आलं 1,09,122, 1,09,122, पर्याय क्रमांक 3. 75,102 पुढचा प्रश्न. 75,102 अधिक 3,00,037 अधिक 9,75,030. 75,102 कसं लिहायचं तर 75,000 झाले हे आणि पुन्हा 102 दशकच्या ठिकाणी काहीच अंक सांगितलं नाही म्हणून काय लिहायचं 0, 102 अधिक पुन्हा किती सांगितलं 3,00,037, 3 लक्ष हे 75,000 होतं, मग 3 लक्ष कुठे राहील 75,000च्या इकडे डावीकडे एक अंक राहील लक्षचा 3, 3,00,037, 37 सांगितलं नंतर म्हणजे 10,000ला काहीच अंक सांगितलं नाही, 0 सांगितला, 1000ला 0 सांगितला आणि शतकला सुद्धा 0, 37 नंतर दशकला 3 आणि एककला 7, 3,00,037 आणि 9,75,030, 9 लक्ष म्हणजे लक्षच्या खाली लक्ष, 9,75,000 म्हणजे 10,000 आणि 1000 म्हणून 75, पुन्हा 30 म्हणजे शतकला या ठिकाणी सुद्धा 0 आणि 30, 7 आणि 2 9, 3 आणि 3 6, 1 ला 1, 5 आणि 5 10 ला 0, हजारला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 7 15 ला 5, हजारला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 9 13. तर एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष 13,50,169.
13,50,169, म्हणजे दुसरा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे 12,42,746. सरळ सरळ बेरीज करायची आहे, सोपा भाग आहे. 12,42,746
नाही बाहेर.
अधिक 4,83,791,
सासू म्हणली म्हणजे
4,83,791.
माहेरची नंदन मला म्हणली का तू घेऊन जायला.
6 आणि 1 7, 4 आणि 9 13ला 3, हातचाला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 7 15ला 5, हातचाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 4 आणि 8 12ला 2, हातचाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 4 7, 1 ला 1. मग 17,26,537,
तुम्हाला केलं नाही वाटलं.
17,26,537 पर्याय क्रमांक 1. फक्त काळजी एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक. पुन्हा पुन्हा मी तेच सांगत आहे, पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच ऐकावं लागत आहे, परंतु ते ऐकणं आणि सांगणं अनिवार्य आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येकाला ते समजलं पाहिजे. एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक. इथं आता दशलक्ष आहे म्हणजे 12 लक्ष आहे, त्यामुळे हे दशलक्ष पर्यंत स्थानापर्यंत आहे, परंतु इथे लक्ष स्थानापर्यंत अंक आहे. परंतु हे 4 जर आपण या एकच्या खाली लिहिला तर मग आपलं गणित चुकून जाते. म्हणजे इकडून लिहित जायचं. इथं अंक मोठा आहे, इकडून आपण 4,83,791 सांगितलं, मग लक्ष कुठं आहे स्थान इकडून जर लिहिलं तरी चालते, परंतु लक्ष स्थानाच्या खाली बरोबर लक्ष स्थानाचं 4 लिहिलं पाहिजे.
हॅलो, बहीण येतो त्यांना कसं कसं केलं होतं? नंदा आणलेत काय तुझी बहीण
5,04,050
विचारलं नाही तर आपण कसं करते तिकडे किरणगावकर
अधिक
असं
3,03,090,
विचार बरं नेरळच्या ताईला तिथं नंदा आणते ती काय काय नाही.
0 9 5 14ला 4, हाताला 1, 1ला 1, कारण 0 0 1, 4 आणि 3 7, 0ला 0, 5 आणि 3 8, 8,07,140. पर्याय क्रमांक 3. 6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती? आता ही बेरीज आपण या ठिकाणी करूयात.
10 मिनिटाच्या फोन लावतात आणि विचार.
6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात लहान. आता कोणत्याही अंकी कोणतीही म्हणजे सर्वात मोठी संख्या म्हणलं, 2 अंकी सर्वात मोठी संख्या म्हणले काय येते 99, 3 अंकी म्हणले की 999, 4 अंकी म्हणले की 9999, 5 अंकी म्हणले की 99,999, 6 अंकी म्हणले की 9,99,999. 6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात लहान. आणि सर्वात लहान संख्या म्हणले काय करायचं असते, सुरुवातीला 1 घ्यायचं आणि त्याच्या पुढे आता 2 अंकी सर्वात लहान म्हणले की काय होते? 10 होते. 3 अंकी सर्वात लहान म्हणले की 100, 4 अंकी सर्वात लहान म्हणले की 1000, 5 अंकी सर्वात लहान म्हणले की 10,000 आणि 6 अंकी सर्वात लहान म्हणले की 1 लक्ष. आणि अशा प्रकारे यांची बेरीज करायची 9 0 9 9 0 9 9 0 9 9 0 9 9 आणि 1 10, म्हणजेच 10,99,999, 10,99,999. तर 6 अंकी सर्वात मोठी, कितीही अंकी सर्वात मोठी संख्या विचारू द्या तेवढ्या वेळेस 9 9 लिहून टाकायचं. 6 अंकी सर्वात मोठी म्हणले की किती वेळेस 9 लिहिलं? 6 वेळेस. आणि 6 अंकी सर्वात लहान म्हणले की काय लिहायचं? अगोदर 1 लिहायचं, त्याच्या पुढे उर्वरित जे अंक आहेत, उर्वरित जे स्थान आहे ते सगळे काय करून टाकायचे? 0 लिहून टाकायचं. समजा 3 अंकी सर्वात लहान म्हणले की 1 लिहायचं आणि पुढे 2 0, म्हणजे काय झालं? 3 अंकी सर्वात लहान. 4 अंकी सर्वात लहान म्हणले की 1 लिहायचं पुढे 3 0, 5 अंकी सर्वात लहान म्हणले की 1 अंकी 1 लिहायचं त्याच्या पुढे 4 0. अशा प्रकारे 1च्या पुढं लहान संख्या म्हणले की तेवढे 0 देऊन टाकायचे आणि मोठी संख्या म्हणले की 9 9 9 9 9 तेवढ्या वेळेस लिहून टाकायचं. अशा प्रकारे हे आपण 6 प्रश्न बघितले. पुढचे प्रश्न लगेच बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वसंच 2.1 मधला पुढचा प्रश्न 9,72,105 मध्ये किती मिळवल्यास 7 अंकी सर्वात लहान संख्या तयार होईल? तर 7 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे कोणती असते? तर 1 लक्ष असते, सॉरी 10 लक्ष असते. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, 10 लक्ष. 7 अंकी संख्या म्हणजे 10 लक्ष. 7 अंकी सर्वात लहान संख्या 1, तुम्हाला सांगितलं आताच, कोणत्याही अंकी लहान संख्या म्हणलं काय करायचं? सुरुवातीला 1 लिहायचं, पुढे सगळे 0. 1 लिहिलं पुढे किती 0? मला 6 0, 3 4 5 6 0. आणि याच्यामध्ये किती मिळवलं? 9,72,105 मध्ये किती मिळवलं? 7 अंकी सर्वात लहान संख्या तयार होईल. म्हणजे काय करायचं मग? या 10 लक्ष मधून ही संख्या वजा करू म्हणजे आपल्याला उत्तर लवकर येते. 9,72,105, 9,72,105 10 लक्ष मधून वजा केलं म्हणजेच काय होते? जी संख्या येते त्या ह्या दोन संख्यांची बेरीज काय होते? वरची 10 लक्ष होते. मग इथं 10 मधून 5 गेले 5, इथं राहिले 9, कारण आपण हातचा घेत घेत गेलो होतो इथला, तर इथं होता 10, 10 मधला इकडे गेला इथं राहिले, इथं 10 झाले, इथं झाले 9, 9 मधून 0 गेले 9, इथं सुद्धा किती राहिले? 9 राहिले, 9 मधून 1 गेला 8, इथं सुद्धा किती राहिले? 9, 9 मधून 2 गेले 7, इथं सुद्धा किती राहिले? 9, 9 मधून 7 गेले 2, इथं सुद्धा किती राहिले? 9, 9 मधून 9 गेला 0. हे कसं झालं? 1 0 इकडे घेतला इथं 10 झाले, 10 मधला इकडे गेला इथं 9 राहिले, इथला एक इकडे गेला इथं 9 राहिले, इथला एक इथे गेला इथं 9 राहिले, इथला एक इथे गेला इथं 10 झाले होते, 10 मधून 5 गेले, मग इथं प्रत्येक ठिकाणी किती राहिले? 9 9, 27,895.
तर अशा प्रकारे हे करावं होते. म्हणजे या संख्येमध्ये किती मिळवल्यास उत्तर 10 लाख येईल म्हणले, म्हणजे 9,72,105 मध्ये 27,895 जर मिळवले तर या दोघांची बेरीज काय येते, वरच्या संख्येएवढी येते. तुम्ही करून बघा. तर पुढचा प्रश्न आहे 9,500 अधिक 8,75,000 अधिक 59,500. साडे पावणे सव्वा हा भाग आपण पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. 9,500 म्हणजे 9,000च्या पुढे किती, 500, म्हणजे हजारचा अर्धा भाग म्हणजे साडे, साडे भाग जेव्हा असतो 9.5 म्हणले की हजार, 9,000 पूर्ण आणि वरचा साडे म्हणल्याबद्दल म्हणजे 500, 9,500 म्हणजे 9,500. 8,75,000 म्हणजे 19,000 ला काही अंक कमी म्हणजे 8,75 म्हणजे 19,000 ला कमी म्हणजे 18,000, 8,75 म्हणजे काय होतात 18,750 होतात, 8,75. आता घड्याळामध्ये 1:45 वाजले असं केव्हा म्हणतो आपण, 2च्या पुढे वाजतात की ते नाही, तर 1 वाजून 45 मिनिटं झाले की म्हणतो आपण 1:45 वाजले. तसं 8,75 म्हणजे याच्यामध्ये 19 कुठंच दिसणार नाही तुम्हाला, पण याचा अर्थ होतो 8,75. पावणे म्हणल्यानंतर पाऊन भाग म्हणजे 750 आणि 18 म्हणजे 19 ला पूर्ण पाव भाग कमी असताना त्याला म्हणतात 8,75, म्हणजे हे काय झालं 18,750 झालं. आणि 59.15, सव्वा म्हणजे 59 पूर्ण, 1:15 वाजला, एकच्या पुढे 15, 1.25 पोळी खाल्ली म्हणजे एक पोळी पूर्ण आणि दुसऱ्या पोळीचा चतकोर भाग, त्याला म्हणतात 1.25 पोळी. म्हणजे 59.15 म्हणजे काय मग 59 पूर्ण आणि हजारचा पाव भाग, हजारचा चौथा भाग म्हणजे किती होतात 250, 59,250. हे तुम्हाला पावणे, सव्वा, दीड, साडे हे सर्व याच्याबद्दल एक व्हिडिओ पाठवलेला आहे आणि हा घटक 1 मधला अभ्यास आहे, हा आपल्याला अभ्यास झालेलाच आहे. 0 0 0 0 0 5 5 5 5 10 0, हातचा आला 1, 5 1 6, 6 7 13, 13 2 15 5, हातचा आला 1, 9 1 10, 10 8 18, 18 9 27 ला 7, हातचे आले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 5 8, तर 87,500 पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. तर प्रश्न 9, आदर्श विद्यालयातील विद्यार्थ्यांनी 1,75,295 आणि आनंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी 19,990 एवढी रोपे वाटली, तर एकूण किती रोपे वाटली? या दोन संख्यांची काय करायचे, बेरीज करायची आहे. सोपा भाग आहे अतिशय. 1,75,295. पुन्हा एकदा तेच सांगणं, एककच्या खाली एकक आला पाहिजे, अधिक 19,990. आता 19,000 म्हणले, एक लक्ष वगैरे काय म्हणलं का नाही, मग याला सोडून द्यायचं. 19,000 म्हणजे 10,000च्या खाली आणि 1000च्या खाली 19,900, शतकच्या खाली बरोबर 9 यायला का बघा, 990 90. 5 आणि 0 5, 9 9 18 ला 8, हातचा 1, 2 1 3, 3 9 12 ला 2, हातचा 1, 5 आणि 1 6, 6 9 15 ला 5, हातचा 1, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9 आणि 1 ला 1, म्हणजेच 1,95,285. पर्याय क्रमांक 3 ला आहे. 450 हजार. पुढचा प्रश्न, 450 हजार म्हणजे 450 गुणिले 1000 बरोबर आहे. म्हणजे 450 आणि पुढे किती शून्य, 3 शून्य,
क्लासमध्ये
1 2 3, हे होतात 450 हजार. म्हणजे कोणतेही 450 शतक असं म्हणलं तर 450 गुणिले 100, 450 हजार म्हणजे 450 गुणिले 1000, मग 450 एक 450 आणि 1000 मधले 3 शून्य पुढे लिहून टाकायचे, सोपा भाग असते. 450 हजार अधिक 1009 शतक अधिक काय म्हणले 1009 शतक. शतक म्हणल्याने काय असतात 100 चे 2 शून्य आणि 1009. आपला चुकू नये म्हणून आपण इकडून लिहितो 1009 1 1009, 1009, 1009 शतक. 1009 ही संख्या झाली. शतक म्हणजे 100, 100 म्हणजे एकच्या पुढे 2 शून्य, मग ते 2 शून्य आणि 1009 आणि 2 शून्य आणि 1, एकचा आणि 1009 चा गुणाकार 1009 झाला, पुढचे 2 शून्य जसे तसे म्हणजे 1009 शतक हे असं लिहावं लागते. अधिक 6,750, 6,750 तुम्हाला आता सांगितलं 6.75 म्हणजे 7 ला कमी, इथं कसं सांगितलं होतं 8.75 होतं म्हणजे 18,750. आता 6.75 म्हणजे 6,750 अधिक 99 दशक. 99 दशक म्हणजे 99 गुणिले दशक म्हणजे किती 10 आणि 99 गुणिले 10, 99 एक 99 आणि 99 दशक मधला 1 शून्य पुढे त्याच्या म्हणजेच 990. 99 दशक, 99 ला 99 दशक म्हणलं की 10, 10 मधला 1 शून्य, जसं आपण इथं शतक मधले 2 शून्य घेतले होते, हजार मधले 3 शून्य घेतले होते, तसं दशक मधला 1 शून्य, सगळे 0 0 0 0, 5 9 14 ला 4, हातचा 1, 9 1 10, 10 7 17, 17 9 26 ला 6, हातचे आले 2, 2 6 8, 5 ला 5, 4 आणि 1 5. थोडस तुम्हाला गडबड होत आहे असं वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ परत बघू शकता, परंतु जास्तीत जास्त थोडस म्हणजे लवकर घेतलं तर आपला व्हिडिओ लवकर संपू शकतो आणि आपला जास्तीत जास्त भाग कमी वेळामध्ये होऊ शकतो, जेणेकरून आपल्याला अपलोडिंगला सुद्धा सोपं जाईल. म्हणून हा व्हिडिओ आणि जास्त मोठा व्हिडिओ नंतर आपल्याला बघण्यास सुद्धा कंटाळा येऊ शकतो, म्हणून थोडंसं फास्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना समजेल अशाच गतीने सांगत आहे. तर अशा प्रकारे हे सर्व एककच्या खाली एकक अंक घेऊन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आता पुढचा प्रश्न, 7 अंकी सर्वात लहान विषम संख्यामध्ये 5 अंकी सर्वात मोठी.
समसंख्या मिळवल्यास किती उत्तर येईल? 7 अंकी सर्वात लहान विषम संख्या. 7 अंकी सर्वात लहान संख्या कोणती तुम्हाला आता सांगितलं, 1. 7 अंकी सर्वात लहान म्हणले पुढे किती शून्य? 6 शून्य. 1 2 3 4 5 6 आणि एकूण किती झाली मग? 7 अंकी सर्वात लहान संख्या झाली. पण आपल्याला विषम म्हणले, ही सम आहे की विषम आहे? तर सम आहे, कारण याच्या एकक स्थानी काय आहे? 0 आहे. 0 2 4 6 8 यापैकी अंक जर एकक स्थानी असेल तर ती संख्या कशी असते? सम असते. मग याला विषम म्हणल्यानंतर इथं काय घ्यावं लागतं आपल्याला? याच्यापेक्षा 1 न मोठी संख्या म्हणजे 1. म्हणजेच ही संख्या कोणती झाली? 10,00,001. 5 अंकी सर्वात मोठी समसंख्या मिळवल्यास, 5 अंकी सर्वात मोठी 5 अंकी संख्या लिहूया अगोदर. 1 2 3 4 5. 5 अंकी सर्वात मोठी संख्या ही झाली. परंतु काय म्हणले? 5 अंकी सर्वात मोठी समसंख्या. सम म्हणल्यानंतर सम म्हणजे इथं काय पाहिजे? एकक स्थानी 0 2 4 6 8. इथं जर आपण 0 लिहून टाकलं तरी मोठी होईल का नाही? याच्यापेक्षा 2 मोठी, 2 पेक्षा 4 मोठी, 4 पेक्षा 6 मोठी आणि 6 पेक्षा 8 मोठी. म्हणजे त्या 9 पेक्षा थोडीशी लहान घेतली तर काय होते मग इथं? 8 होते. मग या दोघांची बेरीज 8 आणि 1 9, 9 ला 9, 9 ला 9, 9 ला 9, 9 ला 9, 0 ला 0 आणि 1 ला 1. 10,99,999. पर्याय क्रमांक 2. एका पुस्तकामध्ये सी ने सुरू होणारे 4,65,199 व एस ने सुरू होणारे 5,08,290 शब्द होते, तर दोन्ही मिळून शब्दसंख्या किती? 4 लक्ष, दोघांची बेरीज करायची, सरळ सरळ सोपा आहे. 4,65,199 अधिक 5,08,290, म्हणजे लक्षाच्या खाली लक्ष दिलेला आहे त्यामुळं सरळ सरळ घ्यायचं. लक्षाच्या खाली लक्ष, 10,000च्या खाली 10,000, हजारच्या खाली हजार, शतकच्या खाली शतक, दशकच्या खाली दशक आणि एककच्या खाली एकक. आणि या दोघांची बेरीज 9 ला 9, 9 9 18 ला 8, हातचा 1, 1 आणि 1 2, 2 2 4, 5 आणि 8 13 ला 3, हातचा 1, 6 आणि 1 7, 4 आणि 5 9, 9,73,489. पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे हे आपण सर्व इथं गणित सोडवलेले आहेत. लागलीच उर्वरित गणित लगेच सोडवूया. तर प्रश्न क्रमांक 13वा, खालील उदाहरणामध्ये त्रिकोण आणि स्टारच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील हे पर्यायातून निवडा. तर मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये 4 पर्याय दिले. हा प्रश्न थोडा संशयास्पद वाटत आहे, हा प्रश्न चुकीचा आहे, कुठं काहीतरी चुकलं या प्रश्न छापण्यामध्ये. इथं 2 चौकोन दिले आणि इथं स्टार दिलं, तर या त्रिकोणच्या जागी समजा आपण 9 घेतलं तर 9 आणि इथं 0 घेतलं तर 9 आणि 0 सुद्धा किती व्हायला यायचं? बेरीज 9 आणि 0 9च होते आणि इथं सुद्धा 0 घेतलं 9 घेतलं तर या दोघांची बेरीज सुद्धा 9च होते आणि इथं सुद्धा 0 आणि 9 घेतलं तर 9च होते. मग इकडं सुद्धा काय होईल, 0 आणि 9 म्हणजे 9 आणि 0 हा सुद्धा पर्याय या ठिकाणी लागू पडतो. 5 आणि 0 जरी घेतलं तरी 5 आणि 0 5, 5 आणि 0 5, 5 आणि 0 5 आणि इकडं चौकोन दिले, चौकोन कोणत्या संदर्भाने दिले आणि यांची बेरीज जरी केली तर त्रिकोण दिलेली आहे, म्हणजे इकडं कोणताही जरी अंक घेतला तरी त्यामध्ये त्रिकोण आला पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणजेच इथं आपण 5 आणि 0 जरी घेतलं तरी उत्तर तेच येते, 7 आणि 0 घेतलं तरी उत्तर तेच येते आणि 6 आणि 0 घेतलं तरी उत्तर तेच येते. तर म्हणून हा प्रश्न चुकीचा आहे असं आपल्याला म्हणता येते. काही प्रश्न चुकू शकतात, प्रिंट मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये येऊ शकतात. म्हणून हा प्रश्न चुकीचा आहे. याचं उत्तर चारही उत्तर या ठिकाणी लागू पडतात आणि इथं हे सगळे त्रिकोण आणि फुली देऊन शेवटी चौकोन दिलेला आहे आणि या दोन संख्यांची बेरीज सुद्धा किती सांगितली, त्रिकोणच सांगितली. म्हणजे इथं काय आलं पाहिजे तर ह्या 9 किंवा 5 पैकी कोणताही अंक आला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 14वा. खालील उदाहरणामध्ये वर्तुळ दाखवले, वर्तुळाच्या मध्ये एक फुली मारली बरोबर 6 असेल तर वर्तुळ बरोबर किती? या उदाहरणामध्ये या ठिकाणी हे उदाहरण लिहूयात आपण आणि याची किंमत किती घेऊ, 6 घेऊयात. तर 6 हे दोन वर्तुळ आहेत आणि नंतर 6 अधिक हे वर्तुळ, हे 6, हे 6 आणि हे सुद्धा वर्तुळ. या वर्तुळाच्या ठिकाणी कोणती तरी संख्या येईल आणि यांची बेरीज सांगितली 11,110. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला संख्या लिहायची आहे कोणती तरी, हे वर्तुळ दिलं म्हणजे संख्या लिहायची आहे या ठिकाणी. तर संख्या कोणती, 6 आणि 6 मध्ये कोणती संख्या मिळवल्यानं बेरीज इथं 0 येते, म्हणजेच 10 बेरीज येते. कारण 0 येण्यासाठी इथं काय होते, या दोन संख्यांची बेरीज 10 यावी लागते. मग 10 येण्यासाठी या ठिकाणी कोणता अंक पाहिजे तर 4 हा अंक पाहिजे. म्हणजे 6 आणि 4 किती होतात, 10 होतात. 10ला 0, हातचा आला 1, मग 6 आणि 1 7, 7 आणि इथं सुद्धा किती येईल मग आता 7 आणि 4 किती होतात, 11 होतात. मग 11ला 1, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि इथं सुद्धा किती येतील मग आता या वर्तुळाच्या ठिकाणी 4 येतात. 7 आणि 4 11ला 1, परत हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि इथं सुद्धा 7 आणि 4 11. तर अशा प्रकारे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 ज्याचा पर्याय 4 दिलेला आहे ते बरोबर आहे.
प्रश्न 15वा, पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत एका शहरात 1.75 लाख मुलगे आणि 1.5 लाख मुली यांना पोलिओ डोस देण्यात आला, तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस दिले? तर पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत काय केलंय? 1.75 लाख मुलं आणि 1.5 लाख मुली यांना पोलिओ डोस देण्यात आला. 1.75 लाख तुम्हाला सांगितलं 2 लाखाच्या कमी किती ना 25,000, म्हणजे 1.75 लाख म्हणजे 1,75,000 अधिक 1.5 लाख मुली म्हणजेच 1.5 लाख म्हणजे 1,50,000. 1.5 लाख, 1.25 लाख, 1.75 लाख, 2.25 लाख हे कशा घ्यायचे ते आपल्याला सर्वांना माहिती आहेच. याबद्दल आपण व्हिडिओ पाठवलेला आहे, तुम्हाला सुद्धा याचा अभ्यास झालेला असेलच. मग 0 आणि 0 0, 0 आणि 0 0, 0 आणि 0 0, 5 आणि 0 5, 7 आणि 5 12ला 2, हातचाला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, म्हणजेच 3,25,000 म्हणजेच 3.25 लाख. याला काय म्हणतो आपण? 3,25,000 ला 3.25 लाख. अशा प्रकारे पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे मुलांनो आपण सराव संच 2.1 हा सोडवलेला आहे. याचा सर्व मुलांनी अभ्यास करावा. धन्यवाद.